असं पदार्थ.
आज उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीने स माननीय जिल्हाधिकारी साहेबांना काही शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या संदर्भातील काही मागण्यांचं निवेदन दिलेलं आहे. कारण तेरा मे दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण जिल्ह्यासोबत उत्तर सोलापूर तालुक्यात सातत्यानं पाऊस पडत आहे. सातत्यानं पाऊस तर पडत आहे, परंतु तो अतिवृष्टी पाऊस आहे. त्याचं प्रमाण हे शासकीय निकषापेक्षा फार मोठं प्रमाणात पाऊस पडलेला आहे.
त्या पावसामुळे शेतीची पिके हातची गेली आहेत. शेतकऱ्यांनी जागावा का मरावा अशी परिस्थिती झाली आहे. आता तोंडाला आलेला घास शेतकऱ्याचा हिरावून घेतला आहे.
शिवसेनेच्या वतीनं तीव्र निषेध करत आहोत, कारण सन्माननीय उद्धव साहेबांनी आम्हाला एक शिकवण दिली आहे. त्या उद्धव साहेबांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे आज आम्ही शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरतोय. रस्त्यावर उतरून उद्या आंदोलनाची वेळ आमच्यावर हे शासन आणतंय. कारण शेतकऱ्यांसाठी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय कोकीळ साहेब, शिवसेनेचे संपर्क नेते, त्याचबरोबर शिवसेने जिल्हाप्रमुख गणेशदादा वानकर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवसेना ही रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. कारण शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत या देण्याचं धाडस या सरकारमध्ये नाही. शेतकऱ्यांना फक्त बोलून येड्यात काढायचं काम या शासनाने केलेलं आहे. कारण या लोकांनी के वाय सीचं कारण दाखवलं आहे. कारण काही शेतकऱ्यांची के वाय सी झाली नाही असं जर ह्यांनी दाखवत असतील तर किसान सन्मान योजनेचे पैसे त्या शेतकऱ्यांना पडायला नको होते. जर किसान सन्मान योजनेचे पैसे जर पडत असतील, त्या शेतकऱ्यांची के वाय सी जर पूर्ण झाली असेल तर शासनाने दिलेली मदतसुद्धा शेतकऱ्यांच्या दारात त्यांच्या खात्यावर पडली पाहिजे. शेतकऱ्यांच्या दारात त्या मदतीची गंगा वाहिली पाहिजे. परंतु ह्या सरकारलाच या शेतकऱ्यांना मदत करायची भावना नाही, प्रामाणिक भावना नसल्यामुळे या सर सरकारचा आम्ही निषेध करत आहोत. आणि जर या शासनाकडून या शेतकऱ्यांना जर वेळेत मदत मिळाली तर ठीक, आणि जर नाही वेळेत मदत मिळाली तर उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील पदाधिकारी कोकीळ साहेब असतील, गणेशदादा वानकर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर सोलापूर तालुक्यातील सदैव जनता रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन करेल आणि याचा जो काय परिणाम होईल तो शासनाने त्याची जबाबदारी स्वीकारावी अशी मी विनंती करत आहे. त्याचबरोबर जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांसाठी ह्या संपूर्ण परिस्थितीचा विचार करून, संपूर्ण पडलेल्या चार महिन्यातील पावसाचा विचार करून पूर्ण सोलापूर जिल्हा, उत्तर सोलापूर तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे आणि तो करावाच अशी आमची आग्रहाची मागणी आहे.